तर अशा रीतीने हा त्र्यंबक सापडला. ते मृत्युंजय म्हटलं ना मी, तर त्या बामणाला मात्र हो म्हणे बाबा मृत्युंजय, हो मृत्युंजय रुद्रा नीलकंठ हा सांगितलं. हा मंत्र तू आहे का? नाही नाही, तो मंत्र कोणता आहे? ओम त्र्यंबकम यजामही म्हणतात ते, यजामही सुगंधिम पुष्टिवर्धन, याच्यात सगळं आलं. हा जो मंत्र जपील ते त्याचा जे पवित्र झाल्याशिवाय काळाला सुद्धा टाप चालणार नाही की याला धरू म्हणून.
राहणार नाही.
बाबाला तानुभाव आहे, येरोच्या आसनावर पडेल असतात, भले आले दड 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 करीत दार, चला हो म्हणलं भाऊ मला त्र्यंबकेश्वर करायचं, गेले का नाही त्र्यंबक पाटी शंकरपाटी? हा अनुभव मला अजून आहे. तो खडखडाट बोलले चांगले हो, म्हणून आपल्याला अनुभव आहे. काय नंतर त्या एक तर लईच म्हणजे बाबा तुमचं मरण तुमच्या हातात आहे. म्हणलं मग मी तर का मारायचं नाही. <laughs> काय
स्वच्छंद
हा स्वच्छंद मरण म्हणजे आपल्या इच्छेने.
हम्म. स्वच्छ.
भीष्माचार्याला स्वेच्छा मरण होतं ना, बाण लागला कुठे मेला तो? तो नाही मला मग मारायचं, तर त्या बाणावर झोपला पण नाही प्राण सोडला त्याला.
उत्तरायण.
उत्तरायण, हा ते उत्तरायण त्याला, आपल्याला नको उत्तरायण, आपल्याला दक्षिणायन पाहिजे. कशाला?
पुन्हा
शाबा त्र्यंबकेश्वर महाराज. आपल्याला जन्म घ्यायचे, काय घ्यायचे? तुकाराम महाराज म्हणतात मग ती काय मुनिजन भ्यालीन गर्भ नाही मुक्त्या घेऊन बायसले.
व्यासाशी मुनिजन गर्भाशी आले बेसे
तुका म्हणे गर्भ असती सुखी घालावे, कशा करता?
आम्हाशी
भक्ती करता. असं जो माझ्या नेमा पडेल मी त्याच्या असे राज्य घेऊन बसलेले देवाला आवडत काही काम करणारी पाहिजे.
नाही.
काय पाहिजे? देवा.